रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पंढरीच्या वारीला निघालेल्या वारकरी आपण पाहतोय, गेल्या अनेक व्हिडिओमधून पाहतोय. आज मी काही वारकऱ्यांशी संवाद साधणार आहे. तर हे वारकरी कुठून आलेत आपण त्यांना विचारूया. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधू. आपण कुठून आलात का?
जालन्याहून आलो, जालना.
जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
जालना जिल्हा, घनसावंगी तालुका, भेंडाळा, राहणारा भेंडाळा गाव.
जालना जिल्ह्यातील हे शेतकरी कुटुंबातील हे वारकरी आहेत आणि त्यांचा काय अनुभव आहे वारीशी, कोण किती किती वर्षापासून वारी करतंय आपण एकेकाला विचारूया. सुरुवात करूया या काकांकडून. तर काका, जय हरी. आपलं नाव सांगा.
बालासाहेब गंगाराम गायकवाड.
बाळासाहेब साहेब, मला सांगा, तुम्ही ही जी वारी करताय ती किती वर्षापासून करताय?
30 वर्षापासून.
30 वर्षापासून. मंडळी बघा, 30 वर्षापासून निरंतर वारी, पायवारी ते करत आहे. गॅप पडलाय का कधी?
नाही, कधीच नाही.
अखंड वारी 30 वर्षापासून ते करतायत. काका बघा, बाबांचं वय जास्त वाटतंय, पण त्यांचा उत्साह, त्यांची एनर्जी ही तरुण मुलाला लाजवेल अशी आहे. बाबा, रामकृष्ण हरी. आपलं नाव काय? सर्जेराव काका यांचं नाव आहे. सर्जेराव पांडुरंग लेणार असं या काकांचं नाव आहे. काका, किती वर्षापासून वारी करताय? हा, 21 वर्ष झाली काका निरंतर वारी करताय. तर खरंच तुमच्या या एनर्जीला माझा सलाम आहे खरोखरच. रामकृष्ण हरी. आपलं नाव काका? भिकाजी, भिकाजी राव यांचं नाव आहे. तुम्ही किती वर्षापासून वारी करताय? 20 वर्षापासून वारी करताय. खरोखरच जो आपण विषय घेतलेला आहे की वारकऱ्यांमध्ये एवढी एनर्जी, एवढा फोर्स येतो कुठून, चालण्यात पायात एवढं बळ येतं कुठून, ही सगळी त्या पांडुरंगाची कृपा आहे. बाबा, रामकृष्ण हरी. या बाबांचं वय जास्त वाटतं, आपण त्यांनाच विचारू. बाबा, तुमचं वय किती आहे? 69 वय आहे, म्हणजे 70च्या जवळ आलेले आहेत, तरी सुद्धा त्यांचा उत्साह बघा. बाबा, किती तास चालता रोज? हा, दर दिवस किती? तुम्ही पाहू शकता, 30 किलोमीटर हे बाबा, वय 70 आहे, 70 वयात 30 किलोमीटर हे वारीमध्ये दररोज चालतायत. ही किमया त्या पांडुरंगाची आहे खरोखरच.
नतमस्तक व्हावं असं तुमची एनर्जी आहे. बाबा बघा, बाबांच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, विठू नामाचा जो गजर आहे त्या गजरामध्ये माणूस हरवून जातो, तहान भूक हरवून जातो. असा ही पांडुरंगाची किमया. बाबांना आनंद अश्रू झालेले आहेत. बाबा, किती वर्षापासून तुम्ही चालताय? 45 वर्ष झाले बाबा वारीमध्ये चालतायत. त्यांना आज खरोखर हृदय भरून आलेलं आहे. म्हणजे ब्रह्मानंदी लागली टाळी असं म्हणतात. साक्षात्कार जो म्हणतो हाच तो साक्षात्कार आहे. हेच या पांडुरंगाचं रूप आहे. या वारीमध्ये तुम्ही नुसतं पाय जरी ठेवलात तरी तुमचे जी काही पापकर्म असतील ती सगळे धुवून जातात. एक सद्विचार तुमच्या डोक्यामध्ये येतो आणि संपूर्ण वातावरण हे भक्तिमय होऊन जातं. खरोखरच तुम्हाला सुद्धा तुमच्या चरणी नतमस्तक होतो. बाबा, तुमचं नाव सांगा.
सीताराम गंगाराम दिवाळी,
सीताराम साहेब, तुम्ही कुठून आलात?
जालना.
हे पण काका जालन्यातूनच आले. तुम्ही सगळे जालना जिल्ह्यातले आहेत. तुम्ही पाहू शकता, आज 30 किलोमीटर चालणं प्रत्येक दिवशी दर मजल करत वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. बरं, मी काय म्हणतो, आता एवढे लोक दर्शनाला जातात तर सगळ्यांचं दर्शन होतं असं नाही, नाही होत. मग तेव्हा तुमच्या मनात काय भावना असते का पंढरपुरात पाय जरी ठेवला हा तरी दर्शन झाल्याचं समाधान आहे. म्हणजे विचार करा, पांडुरंगाच्या भेटीला जात असताना, कारण कमीत कमी 25 ते 30 लाख लोक पंढरपुरात वारीच्या दिवशी येतात. सगळ्यांचं दर्शन होतं असं नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चालत चालत पावनभूमी पंढरपुरात आम्ही पोचलो तरी आम्हाला समाधान आहे. चंद्रभागेमध्ये स्नान केलं तरी आम्हाला समाधान आहे. त्यांना जास्त काही नको आहे, फक्त त्यांची एकच इच्छा आहे, हे परमेश्वरा जे काय चाललंय ते व्यवस्थित चालू दे, हेच त्यांची इच्छा आहे. बोला सगळ्यांनी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
हा बाय.